आपण या गोष्टीची दखल घेत नसतो तर भविष्यात ह्या गोष्टीचा उद्रेक अजून मोठ्या प्रमाणात होणार आहे. या प्रकारची आपण जे काय दिशा आता पुढे ठरवणार आहोत या संदर्भात संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण या ठिकाणी बैठक लावू आहे.
मग आता निवेदन द्यायचं असेल तर मग आता निवेदन देऊ की लगेच मग आता.
आता निवेदन लिहायचं
राहू दे चालू, राहू दे, राहू दे.
हा?
चालू आहे.
राहू दे चालू, काय अडचण नाही.
नाही नाही निवेदन लिहायचं.
नाही मग उगा करायचं कशाला उगाच आम्ही पंधरा मिनिटं
ऐका ऐका ऐका
नाही नाही
करायचं करायचं तर मग काय ते अर्धा तर
नाही नाही
अरे एक तास झाला की,
पार एकदा
नाही नाही ऐका
एक तास झाला,
कशाला उगा तमाशा करायचा एवढा?
राजभाऊ ऐका ऐका निवेदन लिहायचं.
एक तास झाला ना.
नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा आरक्षण या मुद्द्यावरून संभाजीनगर ते सोलापूर हायवे महामार्गावरील रस्ता रोको केल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे साहेब यांच्याशी शांततेत बोलणं करून आंदोलन मागे घेण्यात आले. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे, धाराशिव, वाशी.
तुझ्यावर आहे ना? आमच्या इथलं आंदोलन आहे ना, आम्ही थांबा एक मिनिट. आमच्या इथलं आंदोलन आम्ही हाताळू.
हा, आम्ही हाताळतो, आम्ही हाताळतो भाई. ए.
आमच्या तुला एक सांगतो ए बाया, आमच्या इथलं आंदोलन तू दखल घेऊ नको. आमच्या इथलं आंदोलन तू दखल घेऊ नको. गाडी जाणार नाही. तू अजिबात नाही. आमच्या इथलं आंदोलन आहे, आम्ही करू. हा.
गाडी जाऊन देत नाही कुठं.
एक गाडी जाणार नाही. कुणी असो, पंतप्रधान येऊ, मुख्यमंत्री येऊ, आज हे तर आंदोलन म्हणजे आंदोलन. आणि विनंती करतो, शांततेतच आंदोलन होणार.
अ बाळासाहेब, कुणी काय करणार नाही. गाड्यावाल्या लयच गडबड असतात, आपल्या अंगावर गाड्या जातात, तरी सुद्धा आपण काय करणार नाही.
आणि ऐका, जी कुणी बाहेरचे प्रवासी आहेत त्यांनी या गोष्टीची दखल घेत नसतो तर भविष्यात ह्या गोष्टीचा उद्रेक अजून मोठ्या प्रमाणात होणार आहे. ह्या प्रकारची आपण जे काय दिशा आता पुढे ठरवणार आहोत या संदर्भात संध्याकाळी सात वाजता या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपण या ठिकाणी बैठक लावू आहे.
मग आता निवेदन द्यायचं असेल तर मग आता निवेदन देऊ की लगेच मग आता.
आता निवेदन लिहायचं
राहू दे चालू, राहू दे, राहू दे.
हा?
चालू आहे.
राहू दे चालू, काय अडचण नाही.
नाही नाही निवेदन लिहायचं.
नाही मग उगा करायचं कशाला उगाच आम्ही पंधरा मिनिटं
ऐका ऐका ऐका
नाही नाही
करायचं करायचं तर मग काय ते अर्धा तर
नाही नाही
अरे एक तास झाला की,
पार एकदा
नाही नाही ऐका
एक तास झाला,
कशाला उगा तमाशा करायचा एवढा?
राजभाऊ ऐका ऐका निवेदन लिहायचं काम चालू आहे.
एक तास झाला ना.
निवेदन आपण प्रशासनाच्या प्रशासनाच्या वतीने निवेदन स्वीकारतील आणि आपलं जे बेमुदत आंदोलन आहे ते बेमुदत बंद चालू राहील आपलं.
अहो, ही सुद्धा बेमुदत करायला पाहिजे बंद. हायवे सुद्धा बेमुदत बंद करायला पाहिजे.
नाही नाही,
काय होते?
मग आता तरी का थोड्या वेळ तरी काय करायचं उगा तमाशा देखाव करायचा आहे बघू. हा, मग काय चाललंय?
ते आपल्याला इथलं मंदिरातलं आहे.
चौकात तीन ते पाच दिवस झाला माणूस ये ना, चौकात चालून आपल्या इथंच काय अडचण आहे?
गाव बंद करू.
काय बंद करू? इथं काय ते आता फाक उठायचं.
गाव बंदच आहे की.